चला तर मंडळी, कडू न लागणारी ही भरलेली कारले आज आपण बनवणार आहोत. अजिबात पाण्यात उकळून घ्यायची गरज नाही, अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत घरातल्या साहित्यातनं. कारले धुवून घेतलेली आहेत, पावशेर कारले आहेत, काही छोटे मोठे कारले आहेत. जी मोठी कारली आहेत ती बा म्हणजे दोन भाग करून घ्यायची आणि जी छोटी कारली आहेत ती एकच साईडने कापून त्यातला गर काढून घ्यायचा आहे. तर जे मोठे कारले आहेत त्यातला हा गर काढून घ्यायचा व याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर आज ही कारली मी तुम्हाला अजिबात कडू होणार नाही या पद्धतीने बनवून दाखवणार आहेत आणि हा गर फेकून द्यायचा नाही, आपण हा यूज करणार आहोत. आता जी मोठी कारली आहे त्याचे मी दोन ते तीन भाग करून घेणार आहे, कारण की घरात छोटी मुलं असतात ते एवढे अख्खं कारलं नाही खाऊ शकत, तर असे छोट्या प्रमाणात बनवले तर ते सहज खातील. तर याच पद्धतीने सर्व कारले चिरून घेतले. मसाले बघणार आहोत. हळद घेतलेली आहे आणि मीठ, हे एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर जे कारले आहेत त्यात आपण भरून घेणार आहोत, म्हणजे थोडे थोडे टाकून भरून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर तुम्हाला माझी जर रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वच कारले या पद्धतीने मीठ लावून भरून घ्यायचे आहेत. ही जरा सोपी पद्धत पडते. बघू शकता अगदी सर्व तयार आहेत. एक चाळणी घ्यायची, खाली कढईत पाणी ठेवायचं आणि फक्त आपल्याला वाफवून घ्यायची आहे. दहा मिनिटच वाफवून घ्या, जास्त वेळ वाफवू नका. झाकण ठेवून दहा मिनिटं होऊ देणार आहोत. त्यानंतर मसाला बघणार आहोत. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. घरातील व्यक्तीप्रमाणे तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकतात. तर पावशेर कारले असल्यामुळे मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तीळ घेतलेले आहेत दोन चमचे. तीळ हवं तर तुम्ही वापरू शकता, नाही घातलं तरीही काही हरकत नाही. आता कारलेमध्ये थोडंसं निंबू पिळून घ्यायचं आहे. पाच मिनटं वाफवल्यानंतरच कारल्यांमध्ये हे निंबू पिळायचं आहे. अर्ध निंबू आहे. यामुळे काय होतं, कारले ना अजिबात कडू लागत नाही व खायला अगदी चटपटीत इतकी छान लागतात. आता याला परत पाच मिनटं होऊ देणार आहोत. कांदा आहे, बारीक चिरण्यासाठी मी हे मशीन वापरलेली आहे. यामध्ये पटकन बारीक कांदा होतो आणि सकाळची घाई असली ना डब्याची, त्यामुळे हे जरा सोयीस्कर पडतं.
तर बघू शकता तुम्ही कांदा अगदी बारीक चिरून झालेला आहे आणि इथं कारले पण तयार झालेले आहेत. हे थंड होईपर्यंत मसाला वाटण करून घेणार आहोत आपण. बघू शकता शिजलेले आहेत, दहा मिनिटात तयार होतात. खोबरं घेतलेले आहे, भाजलेले शेंगदाणे, भाजलेलं खोबरं, तीळ हे सर्व जिन्नस आपल्याला वाटायचे आहेत. त्याकरता मसाले बघणार आहोत. लसूण घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहे एक चमचे, फुटाणे घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही भाजलेलं बेसन पीठ पण घेऊ शकतात आणि घरातले मसाले आहे, लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला, धनेपूड, हळद आणि बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरची पावडर आवर्जून घाला, खूप छान असा पैकी रंग येतो. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ थोडं कमी वापरा, आधी आपण कारल्यांसाठी मीठ वापरलेलं होतं आणि जो कारल्याचा भाग काढून घेतलेला होता तो घातलेला आहे. त्यानंतर याचं वाटण वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. तर बघू शकता या पद्धतीने जाड वाटण वाटून घ्यायचं. हा मसाला तुम्हाला जर महिनाभर टिकवायचा असेल तर यामध्ये आपण जो कारल्याचा भाग घातला तो घालायचा नाही, या पद्धतीने वाटण वाटून ठेवायचा. हा मसाला तुम्ही वांग्याच्या भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता. तो मसाला वाटून झालेला आहे आणि जो बारीक चिरलेला कांदा होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आहे. त्याआधी तेल घालायचं आहे. एक पळी तेल वापरणार आहोत म्हणजे मसाल्यांना खूप छान अशी बाइंडिंग मिळते. आता हे सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा, कोथिंबीर घातलेला आहे. याचा स्वाद ना कारल्यांमध्ये खूप छान येतो आणि भरलेली कारली म्हटली म्हणजे ना खरंच आवर्जून खाल, अजिबात कडू होत नाही ही कारली. तुम्ही नक्की ट्राय करा. हा मसाला पण तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण जे वाफवून घेतलेले कारले आहेत त्यामध्ये भरून घेणार आहोत. आणि तुम्ही म्हणाल इतके छोटे तुकडे कारले का कारल्यांचे केले तर मुलं लहान असले तर सहज खाता येतात त्यांना, जास्त मोठं कारलं त्यांना वाढता येत पण नाही, त्यामुळे या पद्धतीने बनवून घ्यायचे आहे. या पद्धतीने आता कारले भरून घ्यायचे आहेत सर्वच कारले. हा मसाला खूप छान लागतो बरं का ह्या कारल्यांमध्ये. तर बघू शकता या पद्धतीने सर्व कारले मी भरून घेतलेले आहेत. मसाला अगदी व्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे. तुम्ही कुठं बाहेर प्रवासाला पण जात असले ना तर अशी कारली बनवून घेऊ जाऊ शकतात. ही खायला खूप छान लागतात. सर्व कारले झालेले आहेत तयार. आता कढईमध्ये तेल घेणार आहोत. दोन पळी तेल वापरणार आहे इथं मी.
तेल तापल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची आहे. त्यानंतर जिरे घालणार आहोत, कढीपत्ता, हिंग. आता या फोडणीमध्ये एक एक करून कारले सोडून घ्यायचे आहेत. ही कारले दोन मिनिटात होतात तेलामध्ये, जास्त वेळ ठेवायची नाही कारण की आधीच आपण यांना वाफवून घेतलेली आहे. तेलात फक्त यांना तडका देऊन व्यवस्थित अशी आपण म्हणजे कोटिंग करून घेणार आहोत मसाल्याने. आता सर्वच कारले या पद्धतीने सोडल्यानंतर यांना थोडं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे खालीवर करून घ्यायचं, म्हणजे तेल जे असतं ते सर्वीकडे पसरून जातंय आणि मसाला अजिबात बाहेर निघत नाही. जो उरलेला मसाला होता तो घालून घ्या आणि अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे फक्त यांना सर्व मसाला एकजीव व्हावा म्हणून. तर आपली ही कारल्याची भाजी तयार झालेली आहे, म्हणजे भरलेले कारले तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा. तर बघू शकता, डब्याला देऊ शकता आणि मुलं आवर्जून खातील, अजिबात कडू होत नाही. पूर्ण कारले तयार झालेले आहेत. कोथिंबीर घालून घ्यायची वरनं. गॅस बंद आहे. आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.